सिंदखेड राजा, देऊळगाव राजा महसूल मंडळात अतिवृष्टी, पिकांचं नुकसान. सिंदखेड राजा व देऊळगाव राजा तालुक्यातील पाचही महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्यानं पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. पळसखेड चक्का तालुका आणि सिंदखेड राजा व देऊळगाव राजा तालुक्यातील महसूल मंडळात 6 ऑगस्टपासून सातत्यानं पाऊस सुरू आहे. त्यातच अचानक अतिवृष्टी होऊन पाताळगंगा नदीला व ओढ्याला पाणी आलं. 9 ऑगस्टला आज सकाळी शेतकऱ्यांनी शेतीची पाहणी करायला गेले असता कपाशी व सोयाबीन पूर्णपणे पाण्याखाली गेली असल्याचं निदर्शनास आलं आहे. सोयाबीन सध्या फुलावस्थेत असून सततच्या पडलेल्या पावसामुळे सोयाबीन पिकाचं 100% नुकसान होणार आहे. सततच्या पावसामुळे सोयाबीनसह कपाशीसुद्धा पाण्याखाली असल्यानं नुकसानच होऊन शेतकरी संकटात सापडला आहे. सिंदखेड राजा व देऊळगाव राजा तालुक्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांचं तातडीनं सर्वेक्षण करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000 रुपयाची मदत देण्याची मागणी शेतकरी व शेतकरी योद्धा कृती समितीच्या वतीनं बालाजी सोसे यांनी सरकारकडे केली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
किनगावराजा महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी होऊन ढगफुटीसारखा पाऊस रात्री बरसला आणि शेतकऱ्याची कपाशी ही पूर्णपणे पाण्यात गेली. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवू इच्छितो, कपाशीच्या गळ्यापर्यंत पाणी म्हणजे शेतकऱ्याच्या गळ्यापर्यंत पाणी, कपाशीच्या कमरा इतकं पाणी म्हणजे शेतकऱ्याच्या कमरा इतकं पाणी. कपाशी हे पीक पूर्णपणे पाण्यात बुडालं म्हणजे शेतकरी हा पूर्णपणे पाण्यात बुडाला. या ठिकाणी पहा, शेतकऱ्याच्या कपाशीच्या पिकामध्ये पूर्णपणे तलावाचं स्वरूप या ठिकाणी निर्माण झालं आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात रात्री पाऊस पडला. 3 वाजेच्या दरम्यानमध्ये या ठिकाणी ढगफुटीसारखा दृश्य पाऊस पडला आणि शेतकऱ्याचे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाली. ही 100% या ठिकाणची कपाशी आता या ठिकाणी वाळून जाणार आहे. मी दाखवतो तुम्हाला, टोंगळा इतकं पाणी आहे.
गेल्या 3 ते 4 दिवसापासून सतत पाऊस चालू आहे आणि पाऊस शेतकऱ्याला पावसाची गरज आहे, पण इतकी गरज नाही. आता ही सोयाबीन फुलावस्थेमध्ये आहे आणि ही फुलावस्थेमध्ये असलेली सोयाबीन सतत पाऊस असल्यामुळे या ठिकाणी या सोयाबीनचं 100% नुकसान होणार आहे. शेतकऱ्यांना या सोयाबीनच्या पिकामध्ये जास्त काही या ठिकाणी उत्पादन येणार नाही, म्हणून प्रशासनाने आत्ताच्या पावसाची नोंद घेऊन या परिसरातील किनगावराजा महसूल मंडळ, सिंदखेडराजा महसूल मंडळ व आणि सोनशी महसूल मंडळ, दुसरबीड महसूल मंडळाची या ठिकाणी तात्काळ सर्वे करून या शेतकऱ्यांना मदत द्यावी. कारण हे पूर्णपणे सोयाबीन या ठिकाणी फुलावस्थेमध्ये आहे आणि पावसाने ही पूर्ण फुलगळ या ठिकाणी होणार आहे आणि शेतकऱ्याचे या ठिकाणी 100% नुकसान होणार आहे.